हा कैलास.
हा दादा, काय नाही, ते हे विचारत होतं योगेश मुरकुटेचं प्रकरण,
हम्म
डॉक्टर डॉक्टर योगेश मुरकुटचं प्रकरण.
काय विचारायचं?
नाही, त्यांनी जी तक्रार दिली ते ते तथ्य आहे का त्यात काही?
काय त्या विचार ना मला विचारल्यापेक्षा का
आणि नाही, ते त्यांनी मला दिलं, पण तुम्हाला विचारणं माझं काम आहे.
मला काय माहित नाही कोण मुरकुट आहे, काय आहे, काय संबंध.
नाही नाही ते चालेल, तुम्ही काय कार्यक्रमात असताल मग नंतर लावतो मी.
काय झालं?
नाही, तुम्ही कार्यक्रमात असताल ना मुंबईला, नंतर लावतो मी, हे का नाही?
अरे बोल ना, आताच बोलून घे ना.
नाही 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 तेच तोच विषय विचारतो तुम्हाला.
विषय काय त्यातला विषय तरी सांग मला.
नाही, त्याचं असं म्हणणं आहे की तुम्ही आणि संतोष दानवे यांनी त्याला मारहाण केली आणि हा त्यांनी तक्रार दिलेली सात चार सात चार दोन हजार तेवीस रोजी.
असं म्हणणं आहे त्याचं. बर. हम्म तक्रार वाचून घे नीट आणि मग विचार मला.
हो ना, हो ना,
अरे वाचून घे
बरं, वाचली वाचली मी ती. म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही नाही केली, पण तुमच्या समोर मारहाण झाली आणि शिवीगाळ तुम्ही केली असं त्याचं म्हणणं आहे.
कशा तू प्रेसवाला झाला? हा,
काय म्हणले?
तू प्रेसवाला झाला म्हणून काही बोलतो का?
नाही ना, मी विचारलं ना तुम्हाला, मी काय बोललो का त्याच्यात?
अच्छा, असं कसा विचारतो माकडा सारखा उलटा? त्यांना असं म्हणलं नाही की आम्ही मारलंय म्हणून. मग तू मला विचारतो का?
नाही, याच्यात तसं दिलं ना दादा. नाही, याच्यात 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 तो शब्द नाहीच आहे ना. म्हणजे तुम्ही जे मला शब्द वापरला तर तसं काय बोललो?
तू म्हणला ना पण मला, तू म्हणला ना मला,
हो ना.
मग तू म्हणला ना मला असं.
नाही, इथं इथं लिहिलं खासदार व आमदार बद्दलची तक्रार त्यांनी लिहिले क्लिअर नाही याच्यात. आणि तुम्ही त्याला शिवीगाळ केली असं त्यांनी लिहिलेलं आहे याच्यामध्ये.
तू काय म्हणला आम्ही मारलं त्याला? तू काय म्हणला आम्ही मारलं त्याला असं म्हणला ना तू मला.
शिवीगाळ, मी काय म्हणतो, त्यांनी शिवीगाळ वगैरे सगळं लिहिलं ना याच्यामध्ये.
काहीतरी आपलं उगाच रिकामटेकडे करत बसतो आपला.
शिवीगाळ केली म्हणून शिवीगाळ केली म्हणून पण लिहिलं ना मी.
तुला बोलत नाही याचा अर्थ तू काय तू तू काही आम्ही काही बोलत नाही याचा अर्थ तुला काय मोकळी दिली का काही बोलायला?
नाही, मी काहीच नाही केलं ना.
हा, तू काय बोलला मला मारलं तर आमदार खासदार ना?
मी काय बोललो सांगा ना मला. हो, तसं त्यांनी मला पण सांगितलं ना.
हा, तुला सोपी गोष्ट वाटते का?
नाही, तसं त्यांनी पण मला सांगितलं ना.
हा,
तसं त्यांनी पण मला सांगितलं ना.
फाल फालतूपणा करता काही बी आपलं.
नाही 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 दादा दादा मी हो दादा, पण मी कोणताही वाईट शब्द वापरला नाही तुम्हाला.
एक प्रेस प्रेस अरे दादा बिदा सोड, प्रेस समजून घे, समजून घे जरा.
हो ना,
प्रेसवाल्याचे आणि पुढाऱ्याचे संबंध एकदम चांगले असतात. एक फ्रेंडली विचारलं फ्रेंडली विचारलं पाहिजे.
हो ना,
याचा अर्थ काही माकडासारखं काही विचारत असते का?
हो ना, हो ना.
हा,
नाही नाही, हे बघा दादा दादा मी तुम्हाला एकही शब्द काही वाईट बोललो नाही किंवा मी काही कमी जास्त बोललो नाही. मी पण तुमचा रिस्पेक्ट.
तू माझ्यावर आरोप केला की मी त्यांना मी त्यांना मारलं आणि तू म्हणला असं.
मी नाही केला, त्यांनी केला आरोप, त्यांनी केलाय, त्यांनी मला बोललाय तो.
तू हे बघ, तक्रारीमध्ये त्यांना असं काही म्हणलं का हे विचारलं मी तुला.
त्यांनी मला जो बोलला ना, मला मी खासदारांच्या तिथे गेलो, त्यांनी मला त्यांनी मला शिवीगाळ केली, अश्लील भाषेत बोलले.
बोललेलं सोड तक्रार तू. अरे तू रे ते गप्पा नको मारू आता.
नाही, अश्लील भाषेत बोलले, शिवीगाळ केली आणि त्यांनी मारायला सांगितलं तेव्हा दहा बारा लोक त्यांच्या समोर मला मारले.
मग तो काय म्हणणं याच्यामध्ये?
मी काही नाही विचारायला लागलो, हे असं काही घडले का, असं काही घडले का विचारतो मी.
तो काय म्हणणं याच्यामध्ये? तुला काय करत याच्यापासून? तुला काय घेणं घेणं याच्यापासून? त्यांना काय बोलला ते तुला बस झालं माहित. माझं काय माहिती पाहिजे तुला?
चालेल, ठीक ठीक दादा, काही नाही दादा.
हा, अरे कमाल झाली तुझी. मी तुला बोलत नाही सर, तू काही बोलतो का रे?
नाही पण मी काही बोलतच ना दादा, मी काय कोणता शब्द वाईट वापरला किंवा कोणतं मी हे बोललो
आता बोलत जाऊ याच्यानंतर याच्यानंतर असं याच्यानंतर असं बोलतो नको. जे खरं ते बोलताय.
नाही, पण मी मी काहीच बोललो नाही ना.
तर चल ठीक, आता भेटीत बोलू आपण, भेटीत बोलू, चाल भेटीत बोलू आपण.
मी मी सगळ्याचाच आदर करतोय मी, म्हणजे तो तुमचा म्हणून नाही, पण मी चालेल ठीक.